आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री, की याच्यामध्ये एका माणसाला 50 मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं. एका आणि तो माणूस म्हणतो मला 50 मुलं नाही, दोनच मुलं आहेत. म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, RSS वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय? लोकशाही वाचवणे.
देशात वोटचोरीचा मुद्दा चांगलाच गाजत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग कसं फेक मतदार तयार करून वोट चोरी करत आहे याचा राहुल गांधींनी भांडाफोड केला. आता याच मुद्द्यावरून एकेकाळी आंदोलन करणारे समाजसेवक अण्णा हजारे यांना आता लोकांकडून टार्गेट केलं जात आहे. काँग्रेस काळात प्रत्येक वेळी आंदोलन करणारे अण्णा हजारे झोपले का? अण्णा आता तरी उठा असे आशयाचे बॅनर चौकात लागत आहे. वोट चोरीच्या मुद्द्यावरून अण्णा हजारेंना चोहोबाजूने घेरल्या जात आहे. आता अशातच समाजसेवक असणारे Shivram Patil यांनी थेट राळेगण सिद्धी येथील अण्णा हजारे यांच्या घरी जाऊन अण्णा हजारेंना घेरलं. देशात काय चालू आहे याची तुम्हाला कल्पना नाही का, असं म्हणत अण्णा हजारेंना घेरलं. Shivram Patil यांनी अनेक प्रश्न अण्णा हजारेंना विचारले, पण अण्णा हजारे हे काहीच बोलायला तयार नाही.
आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्ताला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत. पण चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला 50 मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं. हा, आणि तो माणूस म्हणतो मला 50 मुलं नाही, दोनच मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी 60 लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण इथे पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो. झिरो म्हणजे काय? राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधीचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब, ते खूप चांगलं आहे. तर आमची अशी अपेक्षा, लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, RSS वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय? लोकशाही वाचवणे. तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपवाला आहे का सेनेवाला आहे, हा आपण बदल फरक करायचा नाही, बरोबर ना? तर आमची अशी विनंती आहे, लोक असं म्हणतात अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत, काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं. माझं असं म्हणणं आहे, आमच्या अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत, फक्त त्यांची परिस्थिती खराब आहे, वय झाले. आणि अण्णांनी जर समजा त्यांच्या वेळा आयुष्यामध्ये 8 कायदे बनवले, मग देश
एका मुलाखतीत अण्णा हजारेंनी देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलं. त्यामुळे अण्णा हजारे फक्त भाजपलाच सत्तेत आणण्यासाठीच काँग्रेस विरोधी आंदोलन करायचे का, अशी शंका लोकांच्या मनात आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.